SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
जायंट्स ग्रुप ऑफ आष्ट्याच्या अध्यक्षपदी आष्टा येथील प्राध्यापक सूर्यकांत जुगदर यांची निवड करण्यात आली. सन 2024साठी ही निवड करण्यात आली आहे. जायंट्स ग्रुप ऑफ आष्टा ही सामाजिक बांधिलकी मानून काम करणारी एक अग्रेसर संस्था आहे. आतापर्यंत 272 व्यक्तींचे नेत्रदान करून सुमारे 544 अंध व्यक्तींना दृष्टी देण्याचे पवित्र कार्य या संस्थेने केले आहे. तसेच डॉक्टर आपल्या दारी, शासन योजना आपल्या दारी, युवक महोत्सव, पर्यावरणपूरक गणेश विसर्जन, कामगारांना TT injection, व्यसनमुक्ती प्रबोधन, आरोग्य तपासणी, तारुण्यभान कार्यशाळा, वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप, रक्तदान शिबिरे इत्यादी उपक्रम जायंट्स ग्रुपमार्फत वर्षभर चालू असतात. अशा ग्रुपच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा प्राध्यापक सूर्यकांत जुगदर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.